ॲट्रॉसिटी मागे घे म्हणत डोंगरकडा अर्धा बंद व अर्धा सुरू ठेवून दबाव टाकण्याचा प्रयत्न. डोंगरकडा येथील SC समाजाच्या महिलेवर गावातील सामाजिक कार्यकर्ता म्हणून घेणारा शिवाजी शामराव गावंडे यांच्या मनासारखं अंगणवाडी सेविकेने काम नाही केल्याबद्दल त्या महिलेला अंगणवाडी सुपरवायझरच्या मदतीने तू आमचे काम का करत नाहीस म्हणून जातीवाचक शिवीगाळ करत तुमच्यासारख्या जातीला पायाखाली ठेवून तुमची अवकात दाखवावं लागते म्हणत वेळोवेळी मानसिक छळ केला. म्हणून अंगणवाडी सेविकेने बाळापूर पोलीस स्टेशन येथे जाऊन ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. आरोपींनी त्यात जामीन घेतली व त्या महिलेला काहीही बोलायचे नाही, एकमेकांसमोर यायचं नाही. कोर्टाने आदेश देऊनही दिनांक 29 सप्टेंबर रोजी महिला दवाखान्यात जात असताना पाठीमागे येऊन खोटी ॲट्रॉसिटी असे म्हणत शिवीगाळ करत पुढे निघाला. म्हणून या महिलेने थांब थांब असे आवाज दिले व पुढे जाऊन तो थांबला असता मी काय खोटं केलंय, मला उगाच त्रास देऊ नको असे दोघांमध्ये बोलाबोली झाली. म्हणून दुसऱ्यांदाही गुन्हा दाखल करण्यात आला.